राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर दिसून येत असून राहता तालुक्यातील राहता पिंपळवाडी शिवारात सदाफळ यांच्या पेरूच्या बागेत सिंह आढळून आल्यानं एकच खळबळ उडालेली होती. मात्र राज्यात सिंह नाही अशी बतावणी काही जणांची आहे, हे शक्य नसल्याचं सांगितलंय. या घटनेत सिंहाचा व्हिडिओ viral होत असताना त्याची खातरजमा केली असता या परिसरात सिंह भटकंती करत असल्याचं दृश्य एकाने कॅमेऱ्यात कैद केलं होतं. याविषयी तालुक्यात चक्क सिंह आणि हे शक्यच नाही असं संशोधन वन विभागाच्या अधिकाऱ्यांआधी अनेक तज्ज्ञ मंडळींनी करून तो खोटा सिंह असं स्पष्ट केलं. मात्र दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास राहता पंधराचारी इथं दिलीपराव एकनाथ बोठे पाटील यांच्या वस्तीवर एका सिंहिणीचा मुक्त संचार होत असताना त्यांचे चिरंजीव किरण आणि अमोल बोठे यांनी सिंह नव्हे तर चक्क मादी सिंहीण बघितली. ती सिंहीण नंतर राजूअप्पा बोठे यांच्या वस्तीवर गेल्याचंही त्यांनी पाहिलं. ही सिंहीण अगदी घराजवळ आल्यानं परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. याविषयी प्रत्यक्षदर्शीने दिलेल्या माहितीनुसार वन विभागाचे अधिकारी यांनीही या परिसरात येऊन ठशाचे फोटो घेतले. तर पूर्वी बिबट्याचा वावर आणि चक्क सिंहिणीचा वावर परिसरात असल्यानं नागरिक भयभीत झाले. तात्काळ पिंजरा लावून या प्राण्यांना जेरबंद करा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी अमोल दिलीपराव बोठे. मी पंधरा चार या ठिकाणी राहतो, राहता या ठिकाणी. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे साडेआठ वाजता मी आमच्या वस्तीवरती एक सिंह सिंहनी मादी हि- हिला मी आज अ, समोर बघितलं आहे चाळीस ते पन्नास फुटाच्या अंतरावरती. मी हा घरापासनं दहा पंधरा फुटावरती उभा असता ओ- फो एका फोनवरती मी बोलत होतो आणि मला अचानक ती समोर येताना समोर येऊन उभी राहिली. तर त्यावेळेस मला प्रत्यक्षात त्या गोष्टी अ, बघायला मिळाल्या. त्यामुळे ह्या परिसरामध्ये एक एकदमच भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि मी ह्या गोष्टी एकदमच समोर बघितल्यामुळे मला आज त्या गोष्टीची पूर्णतः खात्री पटलेली आहे की या परिसरामध्ये एक सिंहणीचा वावर आहे.
नमस्कार, मी किरण दिलीपराव बोठे, राहता पंधरा चार येथील रहिवासी. आमचे बंधू अ, अमोल दिलीपराव बोठे अ, हे अ, साधारण आजच्या दिवशी म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री साडेआठच्या सुमारास अ, त्यांच्या लायब्ररीमधनं आले आणि अ, बंधू फोनवर बोलत असताना अचानक त्याचा आवाज आला मला आणि मी धावत बाहेर आलो तर तो बोलला की त्याने प्रत्यक्ष वीस ते तीस फुटावरती सिंहनी बघितली. हे पहिल्यांदी फर्स्ट टाइम बघतोय आमच्या परिसरामध्ये अशी बातमी. याच्या आधी बिबट्यांचा संचार किंवा रानडुकरं असतील हे ऐकलंय, पण सिंहनी पहिला हो पहिली वेळ अशी होती की सिंहनी बघितली. खात्री पटण्यासाठी मी धावत जसं पळत आलो, आम्ही बॅटरी घेतली आणि बॅटरीच्या साहाय्याने बघण्याचा प्रयत्न केला तर साधारण मला एक ऐंशी ते नव्वद फुटावरती सिंहनी चालताना दिसली. तिचा संचार मुक्तपणे संचार होताना दिसला आणि ती आमच्या चुलत्यांच्या वस्तीच्या बाजूला जाताना आम्हाला व्यवस्थितपणे दिसली आणि ती शंभर टक्के सिंहनी होती. तर यामुळे या परिसरामध्ये दहशतीचं प्रचंड असं वातावरण तयार झालेलं आहे आणि या निमित्ताने आमची विनंती आहे सर्व परिसरातील बोटे कुटुंब असेल, लांडगे परिसर ला लांडगे कुटुंब असेल, सदाफळ कुटुंब असेल आणि परास परिसरातले जेवढे काही सगळे रहिवासी आहेत, आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे वन विभागाला की याची त्यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ती कारवाई करावी. काही वेळापूर्वी मी एका वन अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना पुरावा पाहिजे की त्यांनी आम्ही सिंहनी बघितली, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की Maharashtra मध्ये कुठेही सिंह किंवा सिंहनीचा किंवा त्या स्पीशीजचा कुठेही वावर नाही आहे किंवा संचार नाही आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्याचा पुरावा पाहिजे, म्हणजे एक तर C C T V footage किंवा ते बोलले की तुम्ही तिची व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला हवी होती किंवा फोटो काढायला हवा होता. बट जसं आम्ही बोललो की रात्रीची वेळ होती आणि सगळे घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळे आम्ही ना फोटो शूटिंग करू शकलो ना व्हिडिओ किंवा ना फोटो घेऊ शकलो तिचा. परंतु ती शंभर टक्के सिंहनी होती, कारण याच्या आधी जसं मी बोललो की आम्ही बिबटे पण बघितलेत आणि सिंहनी बघण्याची पहिली वेळ होती. तर तर वन अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना पुरावे पाहिजेत, पुरावे असल्याशिवाय ते कुठलीही कारवाई करू शकत नाही. परंतु आम्ही आमची परत परत एकदा विनंती आहे की फक्त मीच नाही किंवा माझा भाऊच नाही, आमच्या वडिलांनी, आमच्या आईने देखील, आमच्या चुलत भावाने, चुलतीने, आम्ही सर्वांनी सहा जणांनी मिळून तो प्राणी बघितलाय आणि ती शंभर टक्के सिंहनी होती याची खात्री म्हणजे आम्ही हेची देही हेची डोळा आम्ही स्वतः बघितलंय, त्यामुळे आम्ही खात्रीशीर सांगू शकतो की याची वनविभागाने दक्षता घ्यावी किंवा काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर कार्यवाही करावी. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.